वैभवी जोशी ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सांगोल्याहून पश्चिम बंगालमधल्या शालिमार स्थानकापर्यंत चालणाऱ्या शंभराव्या किसान रेल्वेला दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून रवाना करणार आहेत. केंद्रीय कृषीमंत्री नरेंद्रसिंह तोमर तसंच रेल्वेमंत्री पियुष गोयल यावेळी नवी दिल्लीहून या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहेत. दिल्ली मेट्रोच्या मजेंटा लाईन स्थानकावर पंतप्रधान या मेट्रोला हिरवा झेंडा दाखवतील. विदेशातून आलेल्या प्रवाशांनी मानक कार्यप्रणालीची काटेकोर अंमलबजावणी करावी, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्याचा इशारा औरंगाबादचे जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी दिला आहे. विदेशातून आलेल्या, विशेषतः ब्रिटनमधून आलेल्या प्रवाशांसाठी मानक कार्यपद्धती काल ठरवण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. विदेशातून आलेले प्रवासी औरंगाबाद विमानतळावरून महापालिकेतर्फे देण्यात आलेल्या बसमधून थेट संस्थात्मक विलगीकरण कक्षात दाखल होतील, असं यावेळी सांगण्यात आलं. याशिवाय केंद्र आणि राज्य सरकारचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ लातूर मिडटाऊनच्या वतीनं चालवल्या जाणाऱ्या अन्नपूर्णा योजनेला एक वर्ष पूर्ण झालं. यानिमित्त क्लबच्या वतीनं काल वृद्ध आणि निराधार व्यक्तींना ब्लँकेट वाटप करण्यात आलं. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान मेलबर्न इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या आजच्या तिसऱ्या दिवशी शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या दुसऱ्या डावात तीन बाद पंच्याण्णव धावा झाल्या होत्या. उमेश यादव, जसप्रीत बुमराह आणि रविचंद्रन अश्विननं प्रत्येकी एक गडी बाद केला. आजच्या दिवसाचा खेळ सुरू झाल्यानंतर भारताचा पहिला डाव तीनशे सव्वीस धावांवर संपुष्टात आला. भारत छत्तीस धावांनी आघाडीवर आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र दुपारी एक वाजता.